मराठा आरक्षणासाठी काही पण करायला तयार आहोत, पण आरक्षण मिळालंच पाहिजे. त्यासाठी बार्शीतील एका मराठा बांधवाने बार्शी ते दिल्ली सायकल यात्रेला सुरुवात केली आहे. बंडू लोकरे असे या तरुणाचे नाव आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ बंडू लोकरे बार्शी यांनी बार्शी ते दिल्लीपर्यंत संघर्ष यात्रा ही सुरू करण्यात आली आहे. बार्शीतील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून बंडू लोकरे यांनी सायकल यात्रेची सुरुवात केली आहे. या सायकलवर दोन्ही बाजूने मराठा आरक्षणाचे बोर्ड देखील लावण्यात आले आहे. गरजवंत मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी आहे. ते दिल्लीत राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांची भेट घेऊन मराठा आरक्षण संदर्भात निवेदन देखील देणार आहे. मराठा बांधवांकडून बंडू लोकरे यांचे जोरदार स्वागत करून बार्शी ते दिल्लीपर्यंत त्यांच्या प्रवासाला शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहे. बार्शी ते दिल्ली हा साधारण सोळाशे किलोमीटरचा प्रवास सायकलवरून लोकरे करणार आहेत. त्यासाठी त्यांना वीस ते पंचवीस दिवसाचा हा कालावधी या प्रवासासाठी लागणार आहे.
आज महाराष्ट्रामध्ये मराठी आरक्षण मराठ्यांना आरक्षण मिळण्याबाबत जे माननीय मनोजजी जरांगे पाटील साहेब यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आज मी बार्शी टू दिल्ली सायकल प्रवास करण्याचा निर्णय घेऊन बार्शीतून निघत आहे व त्याच्यासाठी लागणारा जो काय मला मदत आहे ते सर्व माझ्या मराठा बांधवांच्या सोडून इतर ओबीसी कास्टमधले असो, हिंदू मुस्लिम असो, अगर कुठल्याही इंटरकास्टचे मुलं असू देत, सगळ्या मित्रांनी मला मदत केलेली आहे. फक्त आरक्षण भेटावं ह्यासाठी मी चाललेलो नाही, तर आज जे काय राजकीय लोक मराठा आरक्षणाच्या विरोधात ओबीसी मधल्या काय माझ्या बांधवांना भडकाऊ भाषण देऊन जे समाजातला जे एकोपा आहे तो नष्ट करायचा प्रयत्न करून ते स्वतःचा फायदा बघत आहेत व तसं न होता आज मी पूर्ण महाराष्ट्राला दाखवून देत इच्छित आहे की की फक्त ह्या आंदोलनासाठी फक्त मराठा बांधवांचं समर्थन नाही, तर त्याच्यासाठी ओबीसी मधल्या मुस्लिम, जय भीमवाले, परत मातंग समाजाचे सगळे दलित बांधव आज माझ्याबरोबर आहेत, माझ्यासोबत आहेत व माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सायकलीच्या तयारीपासून ते जायच्या तयारीपर्यंत त्यांनी स्वतःहून मला मदत केलेली आहे. तरी मी सर्व महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांना सांगतोय की कुठल्याही प्रकारचे कोणाचं भाषण ऐकून वगैरे एकमेकाच्या जातीवर आक्षेप करू नका, बोट दाखवू नका. माझा फक्त सर्वात मोठा हाच हेतू आहे.
हा तुमचा हा जो प्रवास आहे हा किती दिवसांचा प्रवास असणार आहे?
हा प्रवास सर्वसाधारण तीस ते पंचवीस दिवसाचा असेल.
तिथं दिल्लीमध्ये गेल्यानंतर नेमकी कुणाची भेट घेणार आहात आपण?
तिथे दिल्लीमध्ये जाऊन मी माननीय भारताचे राष्ट्रपती व माननीय मुख्यमंत्री पंतप्रधान यांची भेट घेणार आहे व त्यांना मराठा आरक्षण संदर्भात निवेदन देणार आहे. आणि मला पण आशा आहे की मोदी सरकारकडनं हे आमचं आरक्षण मिळण्याचं काम होऊ शकतं.